कारण की आज जनरल आपल्याला जर माणूस दोन एक एक दिवस जर उपाशी असला तर माणसाला दुसऱ्या माणसाला खाऊ का ठेवू असं करतो आणि आज दादा पाच दिवस होऊन उपाशी आहे आणि कुठल्या अन्नाचा कण शरीरात नसताना, पाण्याचा घोट पोटात नसताना साहजिक आहे लिक्विड फ्लूइड वगैरे तयार होणारच नाही, कारण की सगळे आताडे सूक्ष्म झालेले आहे. याच्यामध्ये अशी गोष्ट आहे की शेवटच्या कंडिशनला एनी how condition कुठल्याही गो- कुठल्याही परिस्थितीत काही होऊ शकतं, पण मला वाटतं की हा करोडो लोकांचा आशीर्वाद हा दादांच्या सोबत असल्यामुळेच आज दादा फक्त श्वासावरती घेत आहे आणि शिवरायांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे. आता तर बघितलं की प्रचंड परिणाम झालेला आहे. शुगर लेवल हे अत्यंत डाऊन आहे, डाऊन तर खूप आहे आणि ब्लड सर्क्युलेशन एकदम नॉर्मल याच्यामध्ये चालू आहे. ब्रिथिंग वगैरे जे आहे, ब्रिथिंगचं प्रमाण हे फक्त श्वासोश्वास चालू आहे, कारण की त्यांच्या जो बी बी पी जो आहे, बी पीचा मीडियम जास्त ना आपला त्यांचा एकदम लो झालेला आहे, कारण की शरीरामध्ये काहीच नाही. बी पी लो होऊन साखरेचं प्रमाणसुद्धा कमी लो झालं. याच्यामध्ये पक्ष आणि स्ट्रोकचे प्रमाण जास्त असतात. पण मला वाटतं की हे सर्वांचे आशीर्वाद आहे, त्यामुळेच आपला योद्धा आपल्यासाठी श्वास घेतोय. आणि मी आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला सांगतो, तातडीने तुम्ही याच्यावरती तुम्ही फक्त हा मजाक पाहू नका. आमच्या करोडो लोकांचा, मराठा समाजांचा योद्धा आज मरणाच्या पायरीवरती येऊन ठेपला आहे आणि तुम्ही फक्त राजकारण करत असाल, हे मला वाटतं महाराष्ट्राचं अत्यंत दुःखदायक आहे. मी आज आपल्या माध्यमातून विनंती करतो की यांनी लवकर तात्काळ याचा जी आर काढून आपल्या योद्ध्याच्या आमच्या ज्या मागण्या आहेत त्या तात्काळ पूर्ण कराव्या, नाहीतर हे मराठाचं भगवं वादळ कदापि शांत बसणार नाही आणि सरकारला हे परवडणार नाही. कारण की अहो सरकार हे फक्त वाट म्हणजे असे की त्यांना तर हा माणूस योद्धा समोर असला की त्यांना सळो का पळो होतंय. सरकार वाट बघत नाही, मजा बघताय. आणि हे माझ्या एकट्याची नाही, पूर्ण अख्ख्या मराठा मराठा समाजाच बघताय. कारण की एवढ्या दिवस असताना पाच दिवस या अन्नाचा कण सुद्धा नाही आणि कण नसताना सुद्धा मराठा योद्धा आपला श्वासोश्वास घेतोय आणि हे मुंबईत आणि इकडे पक्ष फोडाफोडीमध्ये व्यस्त आहे. अरे अत्यंत दुर्दैवी आहे, राजकारणाला कलंक आहे. अरे काय राजकारण करता तुम्ही, राजकारण करा म्हणजे आम्ही तुम्हाला निवडून द्यायचं, निवडून आमच्या मतावरती तुम्ही मोठं व्हायचं, मंत्रिपद भूषवायचे, हे कोणी सांगितलं? जर आज एखादा योद्धा एखादी मागणी असेल समाजाची, करोडो लोकांचा समाज आहे, त्याच्या पाठीशी आपण उभं राहणं महत्त्वाचं आहे. तुम्ही हे सोडून तुम्ही राजकारणात व्यस्त आहात, हे अत्यंत दुर्दैव महाराष्ट्राच्या साठी. आणि हे दुर्दैव तर आहेच, पण हे सरकार म्हणजे एकदम गेंद्याच्या कातडीचं सरकार आहे, यांना निर्भय नाही. असे आपल्यासारख्या हजारो वैद्य जर गेले तर यांना फरक पडणार नाही. पण तुमच्या आमच्या सगळ्यांना आपल्या महाराष्ट्राची साधू संतांची भूमी आहे, सगळ्यांना प्रत्येकाचा आत्मा आहे की आपला दादा, प्रत्येक जण एक श्वासोश्वास म्हणतोय की आमचा दादा योद्धा आम्हाला जगला पाहिजे, जगला तर नक्कीच याचं निवारण होईल. आणि येणाऱ्या काळात सांगतो, मग आदरणीय मनोज पाटील जरांगे दादांना विनंती करतो की आज यांनी उपचार घ्या घ्यावे. आज जर उपचार नाही घेतले तर एक म्हणजे जास्तीत जास्त एक ना दोन दिवसाचे याची कारण की चान्सेस आहे, कारण की अत्यंत दुर्दैव आहे, टाळ्या वाजूसारखं काही नाही, कारण की अत्यंत दुर्दैव आहे. कारण की आमचा जर सांगतो, मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, जर आमच्या मराठा योद्धा आदरणीय मनोज पाटील जरांगे दादा यांच्या केसाला जर धक्का लागला, जर श्वासबीत कमी झाला तर नक्की अख्खाच्या अख्खा महाराष्ट्र पेटून उठेल, कोणाचं ऐकणार नाही. पण तुम्ही का महाराष्ट्र पेटवण्याची वाट बघताय का? अरे कोण आहे सरकार, कोण आहे मंत्री? अरे काय लावलं तुम्ही? इथं करोडो लाखो लोक या अंतरवाली सराटीमध्ये साधी तुम्ही दखल सुद्धा घेत नाही. अत्यंत दुर्दैवी. पाच दिवस होऊन गेले तरी कोणी फारकायला तयार नाही. कारण की का की मराठा हा विस्थापित आहे, विस्थापितांचा योद्धा आज लढतोय. हे अत्यंत राजकारणी लोकांच्या पोटात दुखतंय, हे अत्यंत दुर्दैवी. अरे काय म्हणता तुम्ही नारायण राणे काय हे काय लागले तुम्ही चालेल ना, अत्यंत दुर्दैवी आहे. तुम्ही मराठा म्हणून घ्यायचं, आमच्या याच्यावरती मंत्रिपद भोगायचे आणि आज मराठा युद्धावरती ने नेपाळी आमच्या योद्ध्यावरती हे जीव जाण्याचे वेळ आले आणि तरी हा मजाक पाहतोय.
राणे म्हणा का नेपाळी म्हणा त्याला.
अरे अत्यंत मला वाटतंय मराठ्याच्या अवलाद असू शकत नाही, कारण की मराठा कारण की मराठा कधी बोलणार नाही. आम्ही क्षत्र क्षत्रिय मराठा आहोत, कारण की आम्हाला रक्त सळसळतं. फक्त आम्ही वाट बघतोय आदेशाची. मनोजदादा जरांगे यांनी तो आदेश द्यावा, अख्खाचा अख्खा महाराष्ट्र उठून पेटेल आणि नाही पेटला तर मी मराठा म्हणून नाव लावणार नाही. फक्त आम्ही संयमानं सांगितलेलं आहे मनोजदादांनी, संयमानं घ्या, शांततेत घ्या. म्हणून आज आम्ही या ठिकाणी शांततेच्या मार्गाने आहोत. आम्ही लाखोच्या मा माय मावल्या अंतकरणातून बऱ्याच ठिकाणी मंदिरामध्ये पूजा चालू आहे आदरणीय योद्ध्यासाठी. ते प्रार्थना करताय की आमच्या मराठा योद्धा मनोजदादांना बळ द्यावं आणि या बळाच्या माध्यमातून त्यांचा श्वास चालू आहे. मी सांगतो सरकारला, हे तुम्ही जर मजाक पाहत असाल, कारण की उद्या जर काही झालं तर तुम्ही, मी सांगतो की तुमचं फिरणंच काय, घराच्या बाहेर निघणं मुश्किल होईल. जर जशी श्रीलंकाची परिस्थिती झाली ही महाराष्ट्राचं व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून सांगतो की आमच्या मराठा योद्धा मनोजदादाचं आणि सगळ्या मराठ्यांचं तुम्ही जास्ती आमचा अंत पाहू नका. हा अंत पाहिला तर तुम्हाला शांत व्हायला वेळ लागणार नाही, हेच मी या अनुषंगाने सांगतो आणि परत एकदा घोषणा देतो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा, पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या, उपचार घ्या, उपचार घ्या.